खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या प्रकरणामुळे आधीच सुरेश धस अडचणीत आलेले आहेत आणि अशातच त्यांनी अजून एक जाहीर कबुली दिलेली आहे. आक्रोश मोर्चाच्या नावाखाली पैसे जमा करणारा विशाल माझाच सहकारी आहे, अशी धक्कादायक कबुली सुरेश धस यांनी दिली आहे. नेमकं काय घडलंय आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांच्या न्यायासाठी राज्यभरात मोर्चे काढण्यात आले. परंतु या मोर्चांमध्ये सुद्धा काही लोकांनी पैसे जमवलेले आहेत आणि या सगळ्या दरम्यानच आशिष विशाल हे नाव चर्चेत राहिलेलं होतं. आशिष विशालने जवळपास 2 कोटी रुपयांची एफडी केली आणि 18 लाख रुपयांची कार सुद्धा खरेदी केली आणि त्यावेळेसच या बाबतीमध्ये सुरेश धस यांना विचारणा झाली होती. पण त्यावेळेस सुरेश धस म्हणाले होते, त्याच्याशी माझा संबंध नाही. सुरेश धस यांचा पीए असल्याचं दाखवून लोकांकडून तो पैसे वसूल करत होता. इतकंच नव्हे तर धाराशिवचे तत्कालीन जिल्हाधिकारी प्रवीण गेडाम यांचा फोटो त्यांनी डीपीला लावला होता आणि तो पैसे गोळा करत होता. पण या बाबतीमध्ये आधी सुरेश धस म्हणाले होते, त्याच्याशी माझा संबंध नाही, पण आता मात्र त्यांनी कबुली केली आहे. हा खंडणी गोळा करणारा आशिष विशाल माझा सहकारी आहे, असा आमदार सुरेश धस यांनी मान्य केलेला आहे. त्यामुळे आता नेमकं तो खंडणी कोणाच्या सांगण्यावरून गोळा करत होता असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.